असं छोटं रस्ता असतात, वरती सगळं जाळे आहेत, रानडुक्कर वगैरे असतात ह्याच्यामध्ये.
गुड बाय गया.
त्या पायवाटेने जे दररोजची लोक आहेत ना, हे बघा यांची रात्री यांची आया इथं बस जरा शेळ्या इथं बांधल्या होत्या ना, सकाळी शेळ्या गेल्या रानात, सकाळ सकाळ थोड्या फिरायला हरी करायला. हे आहे त्याच जागेवर बसलेत अजून, ना बिराडावर गेलेत ना कुठं सावलीला गेलेत, हा इथंच बसून राहिले त्या जागेवर. किती आळशी आहेत. तर आता आता सकाळ
उंचावाले उंचावाले करतोय.
झाली आपली, सकाळचा नाश्ता करू थोडा. मेंढर गेले हरीला सकाळ सकाळ जरा फिरून यायला. आबा निवांत झोपलाय अजून, म्हणजे आंघोळ वगैरे करून झोपलाय आबा. आबा एवढा लेट नाही झोपत, तसं लय हुशार आहे, लय हुशार आहे आबा.
ना मला लय लवकर उठावं लागतं.
ऊन एवढं लागायला लागले सकाळ सकाळ चटका मारते ऊन,
बघा आठ आठ वाजले असतील.
ऊन सकाळ सकाळ चटका मारते चांगला. नऊ वाजता एवढं ऊन लागायला लागले. तुला सावलीला बसून खातो. पोरीचं काय चाललंय? वाल सोलायचं काम चालू आहे. बाबा बसले सावली करायची आता जरा, चार गज टोकून. म्हणजे बकऱ्यावाले आले की बसतात सावलीला जेवायला. आबाला एक शर्ट आणलाय, जुना जातो का विसरून आता? बसला ना व्यवस्थित?
हा बसला.
कडक दिसायला नवरदेव आता, लग्न जमवायचं आहे आबाचं.
तर नमस्कार मित्रांनो, आज चाललोय आम्ही करवंद खायला.
तर चला आज जरा जाऊ रानात करवंद खायला. आबा, मी, आबा, सानिका आणि अर्जुन चौघ जण चाललोय. आपल्या जवळच डोंगर आहे आता, त्याच्यामुळं रानात जरा सफर करून.
अर्जुन ये फास्ट. भातात वगैरे येतात ना डुकरं, त्याच्यामुळे. इकडचं सगळं आता आबाला माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. आबा दररोज येतो बकरीकडे रानात. कुठल्या कुठल्या साईडला करवंद आल्यात. कच्चे आहेत काय अजून आबा?
हम्म.
हे करवंदाचं झाड आहे. सानिका पहिल्यांदा बघते करवंदाचं झाड. कच्चे आहेत अजून ना.
अजून लय पंधरा वीस दिवस टाइम केला अजून. आतमध्ये जायचं
वर चला बरोबर झाले असतील.
वरून चला.
इकडून चल इकडून.
नाही तिकडं नाही जायचं.
हम्म
हा इकडं सरी पहिल्या स्टार्टिंगला करवंद लागलेली होती.
चला.
भूताचा वड माहिती आहे तुम्हाला?
हम्म
तिथं भूताचा वड आहे.
म्हणजे काय?
इथं नाना सांगत होता पहिली इथं ना भूत असायची.
हा होय.
मग इथली मग पहिल्या काळात ही गरीबीर नव्हती ना काही.
हम्म हम्म
इथली भूत ना ह्या पुलाव त्या मोडक्या देवळापाशी जायची, राया रात्री जायची.
होय.
आणि मग बाबा एखादा माणूस आला तर मग त्याला धरायची, त्याच्याकडून काय पैसे नाही दिले तिला हाणायची नाही
हा बुद्ध कशाला पैसे घ्यायचे?
काय त्याला तर त्याचं काय आता एवढं माहित हवा.
हम्म
नाना सांगायचा ह्यो त्याचा ह्यो ओढ आहे
हा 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 या साईडला चला आबा.
या वर का त्यांची पहिली ही वाट होती अशी खाली जायची.
होय. अजून करवंद तर काय एवढी पिकलेली दिसत नाहीत. लेट झाली का यंदा?
काहीच नाही ना
आहे ना कच्चे.
पाच म्हणजे हाय पण
हम्म चल बरं अर्जुन. तीन मे आला तरी पण अजून नाहीत चा करवंद नाहीत ना.
नाही.
अयो, करवंद कच्ची आहेत अजून. मम्मीने सांगितलं जरा रानात करवंद खायला, करवंद तर सगळे कच्चा लागत का ना. कच्च्या करवंदाची भाजी करतात, लोणचं पण करतात गोसानी का. आता काय करायचं? आता काय कळक खायचा का ह्यो?
आता कच्चे आहेत ना.
हम्म
यंदा लय उशीर झाला तिथं.
उशीर झाला यंदा. आम्ही बरोबर टायमिंग आलतो, करवंद उशीर आले. आबाला बोलो.
आबा.
हे असं असं बारकं रोड असतात जंगलात. हे जंगल एवढं मोठं नाही पण छोटंच आहे आपलं. जे फाटे न्यायला येतात, कळक न्यायला येतात. पावसाळा चालू झाला की आता चालू होईल ना घर आहे कोणाचं, ज्याची गवताची घर आहे त्यांच्यासाठी कोण बांबू न्यायला येईल, लाकडं न्यायला येईल, कोण मेढी न्यायला येईल. त्या लोकांचं हे पायी रस्ते असतात, अशा पायी रस्त्याने ती जातात. त्यांना बरोबर माहीत असतं गावापासून चालू झालेला रस्ता डायरेक्ट डोंगरात आणि डोंगरातून शॉर्टकट डायरेक्ट गावात. हे बघ इथं पिकल्यात आबा
हम्म
हम्म दोन
लय फिरलो डोंगरात,
आता कुठं गावले दोन.
दोन नावाला गावले.
ओ हो, इथे आहे की दादा?
दर्शाने का
ओ किती आहे की दादा?
हम्म
किती आहे?
काट लागत अंगाला. थोडे थोडे पिकायला लागले अजून. जिथं पण इथं काट लय बेकार असतात, जपून काढावं असतात. बाजारात भेटतात आपल्याला करवंद, पण आता काय काय रानात पिकतात, काय काय रानात नाही पिकत लोक. खा की सानी का
हो मग झाला.
हम्म. खा तो वरती पण
हो तिकडं
बरंच झाले आल्यासारखे थोडी तरी भेटले.
कच्चं रे.
त्याला लक्ष देऊन काढायला लागतात, कारण काय काय दुसरी झाडं अशी असतात की त्यांना कुसा असतात,
कुसगोऱ्या
कुसकोयऱ्या.
माझी कुसगोऱ्या झाला.
दाखव सानिकडे एवढे भेटले. त्या कुसकोयऱ्या हाताला जर लागल्या ना उन्हाच्या, दिवसभर बसून नाही देत. दिवसेंदिवस बदल होते. पहिली लय मजा यायची रानात यायला, आंबे किती असायचे, काय किती असायचे. आता तशी झाडं पण नाही राहिली एवढे आंब्याची. आंबा, काजू आंबा, करवंद, परत जांभळं. अरे इथं आहेत ना, कच्ची आहेत जरा.
तिथं पण आहे.
हम्म. बाळा काट बघा, काट लय मोठे त्याचा. चल पुढं हळूहळू. शो वाटतंय बारीक. ए मला पण येऊ द्या. इथली लयच गोड आहेत रे.
हम्म कुस लागली वाटतं अंगाला, माझ्या चावायला लागलं. हम्म. चला, आपल्याला घरून चुकीची माहिती मिळाल्यामुळे आपल्याला रानात भटकायला लागलं. करवंद जास्त लागले रानात, खरे सांगा. चला इकडून इकडून चला. त्यामुळे आपण बिनकामी जास्त फिरणार नाही बा. हा कुठे आबा? ए आबा गेला घरी?
काय का तुम्ही
काय आलं?
लागले डोक्याला.
मला पण लागले रे, चावतंय.
मी नाही तिकडे शिरलो.
अजून काय लागलं नाही, त्यामुळे चला
तर आता आलो रानातून, करवंद काय एवढी भेटली नाही. ह्या टाय ह्या सीझन करवंदाचाच असतो, पण ह्या वेळेस उशीर झाला.
चला जरा सावली करू आता. लईच ऊन लागायला लागले.
खाली का आबा करवंद?
नाही गावली
का
करवंदाला आता वाईस टाइमच आहे आता, आठ दहा दिवस. काय एखादा अर्ध गावलं तेवढंच, नाही तर लय नाही गावलं. गेल्या वर्षी या टायमाला लय करवंद होती.
किती दिवसांनी पिकत्याल?
अजून आठ दहा दिवस लागतील.
आम्हाला वाटलं असत्याल करवंद, आम्ही गेलतो पण नाही. दादा काय करतो आता?
ते लांब डोंगरा का ह्यांना पण नाही.
सावली देऊ ना जरा, लईच ऊन लागायला लागले.
सावली करतोय. इथं झाड आहे जवळ, पण बिराडाच्या कडेला सावली करायची असते.
एक दिवस असं येईल की खावायची नाही ती करवंद.
पटापटा पडलेले असतात. हा टाइम आहे ना.
डोंगरची काळी नाही ना.
आबाला आहे का म्हणून बघ.
हम्म.
या म्हणतोय.
काकू काय कालवण केलंय?
कालवण केलंय वालाच. वाल सोललं आणि त्याचं केलंय. ऊन लागते मरणाच. भिजाय घातलं होतं ते सोललं आणि त्याचं केलंय कालवण.
जातोय वाऱ्याने.
अजून नानाचा फोन लावा, येळा जाऊन राहील ना फोन लावलाय. कशावर लावला?
माझ्या चार्जिंग आता मेंढ्या हारीला गेल्यात.
काल दळण बरं तुला अर्जुन लवकर दळून दिलं.
दिलं को दळा एवढी हे नव्हती, लगेच दिलं त्यांना, म्हणलं लागतंय अर्जंट.
होय.
दाखव सावली आपली.
काय सावली केली असली कुरमुडी सावली केली.
इकडं आता दादाने सावली गेली, बसाय उन्हाची यावाय वाय.
एक नंबर सावली झाली. नाव ठेवायला जागा नाही सावलीला.
ते काड्या घे खास्या.
करवंद लागा तो मोबाईल कसं वर्षी.